नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपलं चॅनलचं नाव Archana Kulkarni Nizamabad आहे. चॅनलवर जा, सबस्क्राईब करा, व्हिडिओज बघा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर आपण आता आज बघूयात गुरुपुष्यामृत योग बारा फुलवांतीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा. तर आपल्याला हे बारा फुलवातीची सेवा चोवीस दिवस करायची आहे. ते कशा प्रकारे बघूयात आपण. आपल्या चॅनलवर तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओज आणि रंगोळीचे व्हिडिओज पाहायला भेटतील. हे बघा, हे आहे फुलवाती. हे कशा कसे आहेत फुलवाती? आपल्याला बारा दिवस म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम, नंतर पुढचे बारा दिवस उतरता क्रम, म्हणजे पूर्ण चोवीस दिवस. हे बघा, गुरुपुष्यामृत योग चोवीस तारखेला दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पहाटे शुक्रवारी सूर्योदयापर्यंत राहणार आहे. मग आपण चार वाजून चौवेचाळीस मिनिटापासून कधी पण ही शे सेव्याला सुरू करू शकतो. बघा, आता गुरुवारी पहिला दिवस आहे तर पहिली वात, शुक्रवारी दुसरा दिवस दोन वाती, शनिवारी तिसरा दिवस तीन वाती, रविवारी चौथा दिवस चार वाती, मग पाच वाती, मग सहा, मग सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, असं बाराव्या दिवशी आपल्याला असं कृती करायची आहे. बघा, मी एक करून दाखविते तुम्हाला. हे पा, पहिला दिवस हे एक फुलवात. हे सगळं तुम्ही शुद्ध गाईच्या तुपामध्ये भरपूर वाती करून ठेवा आणि हे भिजून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळेवर फजिती होणार नाही. हे पहा, हे पहिल्या दिवशी पहिली वात, दुसऱ्या दिवशी असे दोन वात. तुम्ही कुठलाही दिवा घ्या, तांब्याचा, पितळाचा, चांदीचा, स्टीलचा किंवा मातीची पंती घेतलं तरी चालेल. मग आपल्याला बाराव्या दिवशी असे बार बारा फुलवाती, आपल्याला फुलवात अशी जे सरळ असती ते आपल्याला लावायची आहे. आणि सोबतच एक लहानशी अशी वाटी ठेवून घ्या, जेणेकरून हे पूर्ण प्रज्वलित होऊन शांत झाल्यानंतर त्याची काजळी काढून ठेवायची आहे किंवा दुसऱ्या दिवशी काढून ठेवायची. आणि मुख्य म्हणजे आपल्याला अजून एक काय करायचे, आता हे बारा दिवस झाल्यानंतर चो तेराव्या दिवशी तेराव्या दिवशीपासून आपल्याला बढतं क्रम, आता हे चढतं क्रम, हे उतरतं क्रम, बढ चढतं क्रम झालेला आहे. उतरतं क्रम म्हणजे कसं, आपल्याला तेराव्या दिवसापासून परत बारा वाती घ्यायचे, प्रज्वलित करायचे, परत अकरावा दिवस अकरा वाती, दहावा दिवस दहा वाती, नवव्या दिवस नऊ वाती, नंतर पुन्हा शेवटचे एक दिवसापर्यंत एक वात असं करायचं आहे. अगर तुमची अडचण वगैरे आली असेल तर तुम्ही घरामध्ये इतर मंडळीपासून पण करून घेऊ शकता. आणि जर नाहीच कोणी करा करणार आहे तर तुम्ही तुमची अडचण कंप्लीट झाल्यानंतर ही सेवा कंटिन्यू पूर्ण करू शकता. तर आपल्याला ही सेवा फक्त फुलवाती प्रज्वलित करून चालणार आहे का? नाही. आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासोबत सेवा, आपल्याला आपल्याला सेवा काय करायची, लक्ष्मी प्राप्तीसाठी हे फुलवात आपल्याला प्रज्वलित करायची आहेत. त्याच्यासोबतच श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. आपले कुलदेवता, आपले कुलस्वामिनी माताचं एक एक माळ आवर्जून करावे, कारण की त्यांचा आशीर्वाद नाही तर आपण काहीच नाही. मग आपले गुरु, त्यानंतर मग आपल्याला व्यंकटेश स्तोत्र तीन वेळाच म्हणायचं आहे. संस्कृत संस्कृत व्यंकटेश स्तोत्र आठव्या ओवीपर्यंतच म्हणायचं आहे. त्याच्यानंतर फळश्रुती आहे दोन वेळाच आठव्या ओवीपर्यंतच. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मित विक्रमःपर्यंत पासून ते सर्वदेव शिखामणीपर्यंत आणि नंतर तिसऱ्या वेळेस पूर्ण पंधरा ओवीपर्यंत म्हणायचं आहे. आणि त्यानंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टक. आणि तुम्हाला जमत असेल श्रीसूक्त तर म्हणू शकता किंवा महा महालक्ष्मी अष्टक एक वेळेस म्हणलं तरी चालेल. आणि एक वेळा सिद्धकुंचिका स्तोत्र. हे एवढी सेवा आपल्याला करायची आहे. आवर्जून ही सेवा सर्वांनी करा आणि लक्ष्मी प्राप्ती अखंड करून घ्या. कारण की असं म्हणता जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा होती तिथे तिथे माता लक्ष्मी न बोलावता जाते आणि अखंड स्थिर राहते. आणि आपल्याला प्रार्थना पण करायची आहे की आपल्याला जॉबमध्ये, नोकरीमध्ये आपल्याला प्राप्त लक्ष्मी स्थिर राहो म्हणून. असं नाही की हे सेवा केल्याने आपल्याला कोट करोडो रुपये मिळतील किंवा लाखो मिळतील, पण एक समाधान मिळेल आपल्याला. आणि आहे ते लक्ष्मी आपल्याला अखंड स्थिर राहील. आपला पैसा दवाखान्या, कोर्ट बाजारी असा जाणार नाही. असं स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपल्याला विनंती करायची आहे. आणि महाराजांना नमस्कार करून, लक्ष्मी माताला, मा भगवान विष्णूला नमस्कार करून हळद कुंकू अक्षदा वाहून प्रार्थना करायचं आहे की आम्हाला सगळ्या कामामध्ये यश द्या, आमच्याकडून सेवा पूर्ण करून घ्या. बस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही चुकल्यास क्षमा असावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.